स्वातंत्र्य दिनानिमित्ताने मिरजेतील टेलरने बनवला चौदा हजार बटणांचा तिरंगा कुर्ता. स्वातंत्र्य दिनानिमित्तच्या पार्श्वभूमीवर SANGLI च्या मिरजेत एका टेलर व्यावसायिकाने चक्क बटणांचा तिरंगा कुर्ता शिवला आहे. सुमारे चौदा हजार बटणांचा वापर करत हा तिरंगा कुर्ता शिवलेला आहे. इम्रान मलिदवाले या टेलरने या बटणांचा तिरंगा कुर्ता शिवला आहे. मिरज शहरामध्ये इम्रान मलिदवाले याचं स्टाईल अप हे कपडे शिवण्याचं दुकान आहे. जागतिक टेलर दिनाच्या निमित्ताने जगातील सगळ्यात मोठे सत्तावीस फुटी देखील इम्रान मलिदवाले यांनी शिवली होती आणि भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने टेलर व्यवसायाच्या देशप्रेम आणि देशाच्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी इम्रान यांना हा बटणांचा तिरंगा कुर्ता शिवण्यासाठी पाच दिवस लागलेले आहेत.
नमस्ते, मी इम्रान मलिदवाले, स्टाईलिप टेलर. व्यवसायानं मी टेलर आहे. भारतातील सर्वात मोठी पॅन्टसुद्धा मी याच्या अगोदर अठ्ठावीस फेब्रुवारीला जागतिक टेलर दिवसानिमित्त मी एक आठ सव्वीस फुटी पॅन्टसुद्धा मागच्या वेळी तयार केली होती. ती एक पॅन्ट माझी एक छोटीशी संकल्पना होती. याच्यासाठी मी एक देशासाठी एक छोटासा काहीतरी वेगळं करावं टेलरिंग व्यवसायात, त्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न होतो प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये स पंधरा हजार बटनाचा एक शर्ट माझ्या डोक्यात होता, तर ते पंधरा हजार बटन घेऊन मी एक शर्ट कुर्ता शिवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये चौदा हजार बटन मी त्याचे यूज केले. त्याचा साधारण पाच दिवस लागले. त्याचं वजन साधारण अडीच किलो आहे. हे करण्याचा उद्देश होता की भारतीय सैनिक त्यांना मी समर्पित, आपले जे देशासाठी लढत आहेत किंवा आपले सेवा करत आहेत त्यांना समर्पित करण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केला आहे. जय हिंद, जय भारत.
तुम्हाला हे किती दिवस लागले बनवायला?
बोलले पाच दिव मला बनवण्यासाठी पाच दिवस लागले आणि चौदा हजार बटन त्याचा उपयोग केलेला आहे. त्यामध्ये तीन कलरचे आहेत, पांढरे कलर्स, नारंगी कलर आणि केसरी कलर आणि निळा कलर. टोटल चार कलरचं बटन मी यात यूज केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.